गप्पा मारावे तुमच्यावर.
हा
हा, शिवचा चाललाय कालवा. शिवला रात्रीचं पण कुठं जर वाजलं ना मैत्रिणीनं जेसीबी ट्रॅक्टर, तर तो लगेच रोडकडे बघतो, लगेच रोडकडे बघतो.
हा हा म्हणलं काय वाजलं.
आणि शिव शिवला किती मित्र आहे ते तुम्ही बघा बरं का. आमच्या दोस्तीवरची ती पोरं आहेत सगळी.
थंबनेल लावली.
थंबनेल लावलाय त्यांचा.
हा,
ती शिवची मित्रमंडळ आहे सगळी. शिवला त्यांच्यात खेळायला आवडतं, पण शिव लहान, ती मोठी. पण शिवला असं नाही वाटत त्या मोठ्यांच्यात, ते त्यांच्यावर खेळायला जातो.
पण ती पण मिसळून घेतात.
घेत्यात असे तुसाड्यासारखे नाहीत करत. तो सगळ्यात लहान आहे ह्या पोरांच्या, त्याला घेत्यात मिसळून पोरं.
हम्म.
मोठी पोरं इथं सातवी सहावी पाचवीची, पण ती पोरं त्याला पण मिसळून घेतात, तुसाड्यागत नाहीत करत.
तसंच असतं वस्तीवल्या वस्तीव.
हा ना, बारक्या पोरांना वाटतं मोठ्या पोरांच्या. ती गोट्या खेळायला लागली तरी जातो, ती क्रिकेट खेळायला जात्या चार वाजता तरी ते मागे लागतो, मला पण न्या, मला पण न्या. ती लांब खेळतात त्यामुळे आम्हीच नाही जाऊन देत.
गोट्या आत्ता खेळत होती ती पोरं, आणि दादा आपला शिव ऐकतच नव्हता.
हा ना, शिव लय त्रास देतो येड्यावानी. शिवचं लय त्रास म्हणजे काय, त्याला मोठ्या पोरांच्यात खेळूशी वाटतं. पोरं काय कशी उड्याही मारत्यात, त्याला नाही ना जमणार तशा. पण पोरं नाही त्याला तुसाड्यागत करत, जीव लावत्यात तशी.
हा, तो बारीक आहे अजून. तुम्हाला दाखवतो आता. इथं सोफा आहे, तिकडे सगळं शिवची खेळणी. आता तर निम्मी तर बाहेरच असते.
ते नेहमी बाहेरच खेळत बसतोय, अंधार पडला तरी त्याचं आपलं चालूच असतं.
त्या छोट्या छोट्या गाड्या यात्रेतनं घेतल्यात. इकडं काय किचन, इकडं
हा, किचन
टीव्ही, दोन कपाट आहे इथं. आणि
दोन कपाट आहेत, म्हणजे एक मोठ्या जाऊबाई बहीण आहेत त्यांच्या लग्नातलं अलीकडचं आहे आणि माझ्या लग्नात पलीकडचं आहे, पण दोन्हीवर एकच नाव दिसत्यात.
हा,
तर आम्ही बहिणी बहिणी, त्यामुळं दोघींना दोघींना आमच्या वडिलांना दिलेली ती.
मला दाखवते उलट जवळ ना. इथं पण आणि इकडं पण.
हिचं एवढंच की गोदरेज आहे आणि माझं शोकेस आहे, त्यामुळं तिने काय भांडी इतकी जास्त नेलीच नाही, तिची इथंच आहे, त्यामुळं डबल डबल आहे सगळे, त्यामुळे भांडी पण आमच्याकडे भरपूर आहे.
हम्म. आणि इकडं इकडं बघा शिवचं दप्तर आहे. माझं दप्तर आता ठेवून दिले.
शिव सगळ्या शाळेला सुट्टी लागली ना, आमचा शिव म्हणतोय मला शाळेत जायचं या. सकाळी म्हणतोय डबा बरा बॉटल बरा मला शाळेत जायचंय. त्याला शाळेत जायला आवडतं, पण लय असा हा ही आचपळ आहे, असा शांत नाही, त्यामुळे आम्हीच लावत नाही.
आणि आपण तिकडं लावलेली ना शिवाजी महाराजांची फ्रेम इकडं आणली आणि तिकडं बसतच नव्हती.
तिथं वरती कोण नव्हतं नाही बस, म्हणजे वरती कोण बघतंय.
हा,
शिवच्या पप्पांचं म्हणणं दारात आतमध्ये दिसली पाहिजे म्हणून तिथं लावले.
समोरच. आणि इकडे एक सोफाची खुर्ची आणि पलीकडे एक. आणि
शिव सगळं वडतो म्हणून तिथली तिथं त्याला दरवाजात घेऊन बसाय वडाय सुट्टी जाते म्हणून आम्ही तिथं ठेवली.
आणि इकडं असा सोफा आणि त्याला दिवाण चिटकून. आता आम्ही कॅरम खेळत होतो त्यामुळे इथं.
कॅरम शिव लय गमती करतो. दुपारी आजीला सर्दी झाले म्हणले की नाका सोडायच्या औषधाची बाटली घेऊन आजीच्या नाका सोडायला झोपलेली होती. तरी शिवच्या सगळ्या करामतीच असत्या, लय करामती आहे. आणि एकट्या आजीच्याच नाही सोडली, सगळ्यांच्या नाकात घेऊन सोडायला पळत होता माग, कोणच त्याला सोडून द्यायना.
आणि त्या दिवशी ना आजी आमची गोळी भुसा ठेवत होती आणि शिवची सायकल आडवी होती आणि आजीनं शिवची सायकल बाजूला काढली, त्यांनी मध्ये घातली आणि
या असं आळूच ढकलून दिली, आजीच पडली.
सायकल वडली. आजी सायकलच्या मग होती, सायकल आजीच्या अंगावर आणि गोळीची कामाने फेकून दिले.
हा ना, आजीच पडली ना. आणखीन वर हसतोय, आजी पडली आजी पडली, लय काहीतरी कला करतो.
आणि
तर काल रात्री पण मला वाटतंय हा का रात्री, आणि त्यानं काय केलं, आजी बसलेली अशी दोन पाया भांड्यातले पाणी घेत होती, मागणं आजीला धक्का दिला तशी आजी पटकीनच पुढं.
आणि व्हिडिओ व्हिडिओ काढून झालेला आपला. पाणी गेलं.
आजी तब्येत नाही ना, त्यामुळे शिव आजीचा लय चानस घेतो.
आणि पुढं मसाला होता.
इकडे रे शिव, इकडे रे एक मिनिट ये ना. सगळे म्हणते आज शिव कसा नाही दिसला तुमचा, इकडे की इकडे की मग सांग की काय खेळतोय तुम्ही. या इकडं, आम्हालाच म्हणतोय या इकडं बाहेर दाखवा मला.
या तिकडं म्हणून.
असं शिवची करामत असते, शिव लय करामती आहे.
आणि आता ना थोडसच काय म्हणजे टप्पा असतो ना एक, तो आमचा थोडासाच राहिलाय, ती पण सपोर्ट करा, सबस्क्राईब.
तुम्ही सपोर्ट करा, लाईक करत जा, आठवणीनं लाईक करत जा.
हा
तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि आम्ही तुम्ही भरपूर प्रेम दिला आम्हाला, थोड्याच दिवसात आम्ही भरपूर हे केलं, तुमच्या आशीर्वादानंच झालं.
हा किती डिसेंबर मध्ये आम्ही एकच व्हिडिओ सोडलेला,
हा मग आता जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल चार महिने पण नाही पूर्ण झाले तरी तुमच्या आशीर्वादानं भरपूर सपोर्ट आहे आमच्या.
चार महिने.
म्हणजे आमच्या आतली तर आमच्या पाहुण्या रावळ्यातली, आमच्या इथं वस्तीवली जास्त लोक तर काही बघतच नसतात, कारण कोण म्हणतच नाही तुम्ही व्हिडिओ असं बनवलं तसं बनवलं. त्यामुळं अशी बघणारी सगळी नवीनच आहेत, बाहेरचीच आहेत.
हा आमच्या वस्तीला वस्तीवर त्यांना वाट
आणि आणि वस्तीवली वस्तीवर पण का कोण जास्त बघत नसेल, कारण जवळची लोक बघितल्या म्हणतात का नाही तुम्ही असा व्हिडिओ सोडला तसा सोडला.
तुम्ही असं. हा
कारण आमच्या इथं गावात पण अजून कोण व्हिडिओ सोडत नाही. मग मला वाटायचं आपण तरी सोडावं. आणि कोणा ज्याची त्याची पसंती असते ना. शिवचे पप्पा मी दोन वर्ष झालं म्हणायचे सोडायचे, पण शिवचे पप्पा सोडच म्हणत नव्हते. आणि अजून पण ती व्हिडिओ येत नाही, त्यांना नाही आवडत व्हिडिओ यायला. येत्याला हळूहळू येत्याला तवा येत्याला आम्हीच सोडतो आपलं.
हा पण सवय लाग झाल्यावर येते घरात सारखं चालेल ना, आपण नाही त्याच्यात, असं काहीतरी वाटेल.
हम्म हा ना, सवय लागल्यावर येत्याला हळूहळू, पण त्यांना पण नाही एवढं म्हणजे त्याचं की
आता तुम्हाला आपल्या आपल्या गावात सप्ताह गावा बसणार आहे.
सप्ताह पुढच्या महिन्यात बसणार आहे ना, मग त्याचं पण व्हिडिओ दाखवता येतील तुम्हाला, थोडंफार दाखवेल.
आणि तशी आमची आमची वस्ती बारकीचे पण चांगली स्वभावाला, तू साडगत नाहीत करत कुणाला गावाच
हा ना हा ना, पण कसं असतं व्हिडिओ असं व्हिडिओ मध्ये दाखवायचं काय नाही, पण कोणाला आवडतं कोणाला नाही आवडतं, मग आपण जबरदस्ती नाही ना कोणाला घेऊ शकत.
लाजत्यात.
आणि जास्त सपोर्ट बाहेरच्याच लोकांचा भेटतोय आम्हाला, अनोळखी.
हा
तुम्ही कमेंट करून सांगा आम्हाला तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ बघता ते.
हा म्हणजे आम्हाला कळलं आम्ही कुठपर्यंत पोहोचलोय ते.
हा ना, हा का आमचा शिव कसा डोकून बघतोय, पळून जातोय का. शिव लय हुशार आहे, शिव लय बोलतो. रात्री पण शिव म्हटला का नाही तुम्हाला कोंबड्या आहेत का नाही, तर आमच्या कुरुड्यातल्या कोंबड्या. आम्ही आज स्वयंपाकाला सुट्टी दिली आहे, दुसऱ्या आजीच्या घरी जेवायला जायचंय तुझ्या, त्यामुळे आम्ही काय आज स्वयंपाक काय केलेला नाही आणि आम्ही करणार पण नाही.
नाही आम्ही इकडेच दाखवणार.
आज आराम दिलाय आम्हाला दुसऱ्या आजीनं. आजी गेली जरा वेळ स्वयंपाकाला, त्यांना आमच्या तीन चार घरापर्यंत स्वयंपाक बनवलाय ना आमच्या तीन चार घरांचा, त्यामुळं जास्त नव्हता मोठा स्वयंपाक.
तो तिथं बाटल ठेवली या. हा
आता आम्ही म्हणतोय सप्ताह बसायचा आहे, त्याची पंगत घालायची. आजी बाबांची इच्छा होती, आता बाबा जाऊन पण दोन वर्ष झालं, एक म्हणलं एक वेळ आपण पण घालावी. मग आता बघू, भेटलं नशिबानं देवानं दिला नंबर आमचा लागला तर घालू आम्ही पण.
नंबर पण नसतात बरंच.
हा ना, पण तिथं भरपूर घालणारे असतात आणि संध्याकाळचं पण म्हणतात गावात सगळ्यांतर्फे म्हणजे एका एका वस्तीचं जेवण एक एक दिवस ठेवायचंय. मग काय माहित जर तसं झालं तर आम्हाला नाश्ताच भेटेल, कारण दरवर्षी घालणाऱ्या लोकांना दोन टाइम घालायचे ना, सकाळ संध्याकाळ वारकरी लोक जेवायचं आहे.
हम्म.
मग एक टायमाला म्हणल्यावर त्यांनाच भेटायची ना, आपल्याला कोण देणार आहे. दिलीच नशिबानं आपण नवीन यंदाच घालणार आहे तर घालू आपण.
आणि
शिवच्या आजोबाबांची इच्छा होती पंगत घालायची सप्त्याला.
तुम्हाला तुम्हाला त्याचा पण व्हिडिओ बघायला भेटेल.
हा, त्याचा पण व्हिडिओ काढू तुम्हाला दाखवू.
एवढे माणसं नसतात पण.
सातच दिवस, गेल्या वर्षी बारा दिवस सप्ताह होता आणि बारा पण दिवस जेवण होतं सगळ्या गावाला अख्ख्या अख्खं गाव शेजारच्या गावातली पण पाहायला आलेली जेवण जायची. आणि शिव तर काय आमचा जेवण आलाय, शिव काय आता जेवणारच नाही, गेला पळून. म्हणतोय मला जेवायचंय, तो जेवतच नाही कुठं जेवाय गेल्यावर एक दोन घास खातो उठून पळतो.
मग काय बारके पोरांचं तसंच असतं.
हा ना, आणि त्याला आधी जेवायचा अजिबात उल्हास नाही.
आता माझी तर खरंच इच्छा आहे की उन्हाळ्याच्या सुट्टीत व्हायला पाहिजे. आता आम्हाला सुट्टी केव्हा लागली? शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार,
होईल की आपल्या त्यांच्याच आशीर्वादामुळे आपण इथपर्यंत पोहोचलोय. तुम्ही असाच आशीर्वाद द्या आम्हाला, खूप सारं प्रेम द्या आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा.
चार दिवस, चारच दिवस झालं. हा,
आम्हाला तुमच्या सपोर्टचीच गरज आहे.
आता तुम्हाला आजची देवपूजा दाखवली का?
आणि
नाही ना?
नाही दाखवली
थांबा, मी तुम्हाला देवपूजा दाखवते. हा. आता डायरेक्ट देवपूजा.
आता आम्ही ताट आणल्यापासून पण अजून कोणाच्या घरी मागायला नाही ना गेलो. आता पौर्णिमेला गेलो तर तुम्हाला दाखवू, गेलो तर दाखवू.
पौर्णिमा केव्हा आहे? इकडं कॅलेंडर आहे, आपण बघूया.
पण कसं असतं सगळीच नाहीत पाळत, त्यामुळे जायला पण असं वाटतं जायचं आणि माघारी यायचं एखाद्याच्या दारातून, मग ते नाही बरोबर वाटत ना.
त्यापेक्षा आपल्याच घरी.
हा ना, नाही गेलं कुठं घरीच भरलं ताट तर पाच वेळा तर मग नाही, आणि मग जाऊ.
मला तर कुठंच दिसत नाही याच्यात पौर्णिमा. <laughs> हो का, हो का, आला परत परत आला.
हा का आला, कसा कसा आला बा की लाजत लाजत ये रे बाबू. हा काय माझं पिल्लू आहे छोटस, आणि पिल्लू पण लय करामती आहे. तुला कोण आवडतं रे, मम्मी का पप्पा सांग बरं व्हिडिओ मध्ये, तुला कोण आवडतं?
पप्पा वाटत पप्पा त्याला म्हणून तुझ्या पैसे आलाय.
ऐकलं का? नीट सांग, नीट सांग, काय म्हणला तू?
पप्पा त्याला म्हणून तुझ्या पैसे आलाय.
मला पप्पाच आवडत्यात, पण पप्पा गेल्यात म्हणून मी तुझ्यापाशी आलो या. हा का असं आहे का?
अ आ.
तर पप्पा फिरवत्यात इकडे तिकडं, मम्मी काय फिरवत नाही है ना रे. पप्पा गावात नेले खायला आणत्यात, पप्पा गाडीवर नेत्यात, मम्मी कुठंच जात नाही है का नाही. मम्मी रानात नेती की ऊस आणाय, मका आणाय, गवत आणाय, नेती का नाही तुला?
नाही, तसलं नाही गायला काय आणायचं, नुसतं मला कुरकुला पाहिजे खायला.
हा ऐकलं का? तसलं नाही आवडत मला, नुसतं गायांना खायला आणायचं, मला कुरकुरे हे खायला आवडतं गावात जायला, असं म्हणतोय तो.
गेला.
त्याचं मोडकं तोडकं बोलणं तुम्हाला काय एवढं नसेल जास्त कळत, पण त्याचं मोडकं तोडकं बोलतो, पण बोलतो लय.
तो का तो का.
त्याच्या चार वर्षाला, आता त्याला पंचवीस तारखेला बड्डे आहे, त्याला पाच वर्ष लागणार, पण त्याच्या बुद्धीच्या मनानं त्याला लय बुद्धी आणि बरोबर बोलतो.
थांबा, आता बोलण्यात तुम्हाला आजची देवपूजा दाखवायची राहील. तुम्हाला डायरेक्ट देवपूजा दाखवते इथनं मग.
हम्म.
हो का मैत्रिणी, आजची आपली देवपूजा असं इकडं आणि इकडं फुलं ठेवल्यात मी मोगऱ्याची. इकडं सगळीकडे ते छोट्या ह्याच्यात पण आहे, तिकडं बांधव पण ठेवलं मी मानव. मग अशी देवपूजा आहे.
चला आता आपण मम्मीकडे जाऊयात. बोला मम्मी, व्हिडिओ चालू केलाय. मम्मी असं ना टुकू वाजत नाही ना, त्यामुळे आमच्या मम्मीला व्हिडिओ चालू केला कळतच नाही.
आणि तुम्हाला एक प्रश्न होता लय जणांचा मला बरं का मनात सारखायचा, बहिणी बहिणी तुम्ही एका घरात पटतं का? तसं तर बहिणी बहिणी वेगळ्या वेगळ्या गावाहून आल्यावर जास्त जरा आपलं वाटतंय ना, पण आम्ही बहिणी बहिणी आहे, पण आम्ही दोघी जवळ जवळ नसतो ना. ती पाहुणेसारखीच येते एक दोन दिवस, त्यामुळे पाहुणेसारखी राहते आणि जाती. पण एक आहे, बहीण प्रत्येक अडचणीला नाही उभी राहू शकत, तशी जाऊ बहीण प्रत्येक अडचणीला घरात उभी राहू शकते. आपली कुठली नड असू दे, साधा छोटा कार्यक्रम असला तरी ती तिथून इथं येते.
हा
बहीण ह्या नात्यानं पण येते, जाऊ ह्या नात्यानं पण ती तिचं कर्तव्य मोठी असल्यामुळं पार पाडती. तशा दुसऱ्या बहिणी फक्त मोठ्याच कार्यक्रमाला येणार, पण ही सहज साधा कार्यक्रम असला आणि फोन केला तरी ती तिथून इथं येते, त्यामुळं ती पण पाहुणेसारखीच येते.
हा
पण कसं असतं, प्रत्येक गोष्टीत सहभागी होती बहीण जाव असणाऱ्यांची, म्हणजे प्रत्येकाचंच आहे. आता जवळ आल्यावर काय माहित, आता पुढचं पुढच्यांनाच पुढचं म्हणजे पुढचं दिवसच ठरवतील. जवळ आल्यावर आम्ही एकत्र म्हणजे एका जीवानं राहू का नाही हे आता पुढचा प्रश्न आहे.
तुम्हाला पुढं पण बघाय भेटल.
हा, तुम्ही सपोर्ट करा, तुम्हाला बघायला भेटेल. आता तिची एक दिदी मोठी आहे, चौदावीला आहे, एक बारावी आता परीक्षा दिली. तिच्या मोठ्या आहे त्या दिद्या.
हम्म
आणि आम आमची काय आता नववीला जाईन आणि शिव तर अजून बालवाडीतच नाही, त्यामुळं आमच्या पोरं पण लई मोठाली, तर पोरांचं पटायचा का काय प्रश्न नाही, पोरं राहत्यात तशी, कधीतरी एक दोन दिवस राहत्यात, मग जास्त दिवस राहिल्यावर भांडणं लागतात पोरांची. आणि शिव एकटाच असल्यामुळे शिव सगळ्याचा लाडका आहे. शिवला माझ्यापेक्षा ती मोठी चुलती मावशी त्याची लई जीव लावते, आणि बारका चुलता पण लई जीव लावतो त्याला.
हा
बारक्या चुलतीचं नाही त्याला लई आठवण येत, पण चुलता लई जीव लावतो. आणि बारक्यांचा काय एवढा विषय नाही येत, ती जास्त बोलतच नाहीत असे आमच्यासारखे कुठल्या गोष्टी.
थांबा थांबा, हो का?
हो का, असलं असं शिवची करामत चालते बरं का. आता ते सिंग फॅन कसला आहे, टेबल फॅन आहे, लोखंडी आहे, ठेव खाली पाया पडल, लोखंडी फॅन आहे, काय गरज आहे का उचलून आणायची?
इकडं बघ, इकडं बघ बरं, इकडं बघ बरं.
पण त्याचा असा कुटाणा चालू असतो, त्यामुळे त्याला एक एक तरी माणूस त्याच्यावर राखण करायचं लागतंय.
मग काय,
आणि आजीला म्हणतोय जा तुला जायचंय तर पुण्याला, मी एकटा राहील, मी एकटा शाळेत जायला, आता मी मोठा झालो. हे तर काय नाही, घरातच नीट राहत नाही, फॅन पडेल मग.
बरं जाऊन द्या, आजच्या गप्पा काय सारायच्याच नाहीत.
हा, संपायच्या नाहीत आज, काय मोकळे म्हणून लय गप्पा मारल्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, नवी नवीन कोण असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
धन्यवाद. Bye bye.
Bye bye.
Shivkar bye bye.
Bye bye.